हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे आणि संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि या सीझनमध्ये आंब्याचे विविध प्रकार आपण बनवणार आहोतच. तर येत्या संकष्टीसाठी आपण आंब्याच्या रसातले अगदी छान असे मोदक बनवलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता मोदक किती छान असे हे होतात. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर आपण मी तुम्हाला मोदक तोडून सुद्धा दाखवते. तर हा पहा मोदक किती सुंदर असा हा झालेला आहे. हे पहा, अगदी छान असे हे होतात आणि चवीला सुद्धा तेवढेच छान लागतात. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. हटके आणि युनिक पद्धतीने बनवणार आहोत. तर आपण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी तीन आंबे घेतलेले आहेत आणि आज आपण आंब्याच्या रसातील मोदक बनवणार आहोत. याच कपाने दीड कप तांदळाची पिठी घेतलेली आहे. आपण नेहमी ज्याप्रमाणे पिठाला उकड घेतो त्याचप्रमाणे आपण उकड घेणार आहेत. तर इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, साखर घातलेली आहे आणि आपण इथे एक चमचा तूप घालणार आहे. तर पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर मीठ घालून घेणार आहे आणि लगेच आपण यामध्ये आंब्याचं सार सुद्धा घालणार आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये मी अगदी थोडंसं केसर घातलेलं दूध घालते, हे पहा. आणि हे छान मिक्स करून घेऊया. दोन मिनिटं याला वाफ देऊया. तर उकड झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया आणि थंड होईपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. थंड करून घेऊया. तर इथे मी नारळ घेतलेला आहे. हा पहा, नारळ खवून घेतलेला आहे. तर नारळ कसा फोडायचा आणि नारळसुद्धा कसा अगदी झटपट खवून घ्यायचा तर याचासुद्धा व्हिडिओ आपण पोस्ट केलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहून घ्या. तर कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घेते आणि त्यामध्ये हा खवलेला नारळ घालते.
आणि हा आपला छान असा मंद गॅसवर दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. तर हा मी दीड कप नारळ घेतलेला आहे. हे पहा, तर याला दोन मिनटं झालेली आहेत आणि आपला हा परतूनसुद्धा झालेला आहे. तर इथे मी हे पाऊण कप गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्हाला किती हवं त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. छान यामध्ये मिक्स करून घेऊया. तर इथे मी ह्या एक कप आंब्याचा रस घेतलेला आहे. तर हा एक कप मी आंब्याचा रस घातलेला आहे आणि तो सुद्धा यामध्ये छान असा मिक्स करून घेऊया. आंब्याचा सुद्धा गोडवा आहे, त्यामुळे तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनं करू शकता. तर याला छान असं मिक्स करून घेऊया. काजू आणि बदामाचे काप घालते. तुम्हाला जो सुकामेवा आवडत असेल तो तुम्ही इथे घालू शकता. तर हे पहा, आपलं हे सारणसुद्धा तयार झालेलं आहे. आता जरी तुम्हाला पातळ वाटत असलं तरी हे थंड झाल्यावर हे पहा अगदी छान असं होईल. आता गॅस बंद करूया आणि आपण अर्धा चमचा जायफळ आणि वेलची पूड घालून घेऊया आणि हे मिक्स करूया. छान असा ह्याचा सुगंध पसरतो. तर तुम्ही सुद्धा नक्कीच बनवून पहा. तर हे सारण काढून घेऊया. तर हे साईडला करूया, तोपर्यंत आपली उकड पाहूया. तर हे पहा, आपली उकडसुद्धा अगदी छान झालेली आहे. थोडंसं पाण्याचा हात घेऊन आपण हे छान असे मळून घेऊया. खूप जास्तसुद्धा थंड न करता आपल्याला लगेच मळून घ्यायची आहे. तर हे पहा, हे पीठ आपल्याला तीन ते चार मिनटं छान असं मळून घ्यायचं आहे, कारण आपण जेवढं छान मळू तेवढे आपले मोदक छान होतात. हे पहा, चला तर पीठसुद्धा मळून झालेलं आहे. हे पहा, अगदी सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण मोदकाचं भांडं तयार करूया. तर अशा प्रकारे हे मी स्टीमर घेतलेलं आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि याला असं तूप लावून घेऊया, गॅसवर ठेवूया. तर यामधला आपण नेहमी करतो त्याप्रमाणेच अगदी छोटा गोळा काढून घ्यायचा आहे. तुम्हाला किती मोदक छोटा मोठा बनवायचा आहे त्याप्रमाणे. हे पहा, अगदी असा छान पेढ्यासारखा आपलं हे पीठसुद्धा तयार झालेलं आहे आणि हे पारी बनवून घ्यायची आहे. तर तुम्हाला जर पिठाने पारी बनवायला जमत असेल तर पिठाचा वापर करू शकता किंवा तेल किंवा तूप. आपल्याला मधला भाग हा जाडसरच ठेवायचा आहे आणि दोन्ही साईडनी अशी ही पातळ पारी बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या तुम्ही ह्या अशा प्रकारे जवळजवळ करू शकता. आणि ह्या आपल्याला अशा बंद करून घ्यायच्या आहे. तर हा पहा आपला मोदक किती सुंदर तयार झालेला आहे. हे पहा, तर हे पहा मोदक असे झालेले आहेत. आता आपण हे पंधरा ते वीस मिनिटं स्टीम करून घेऊया. तर पाणीसुद्धा उकळलेलं आहे, आता आपण स्टीम करायला ठेवूया. तर हा तर हे पहा आपले पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपले मोदक किती छान असे झालेले आहेत. तर मी सुद्धा लावून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड झाल्यावर काढून घेऊया. तर हे पहा अगदी छान असे आपले हे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता. हे पहा.